जालना शहरातील शास्त्री मोहल्ला भागात घराची तोडफोड करून नासधूस समस्त समाजातील समा नागरिकांनी यांची घेतली भेट दोषीवर कडक कारवाई करून गुन्हा नोंदण्याचे कदीम जालना पोलिसात तक्रार दाखल मागील काही दिवसांपूर्वी जालना शहरातील शास्त्री मोहल्ल्यामध्ये हळदीच्या कार्यक्रमामध्ये व्यंकटेश गायकवाड या युवकाचा खून झाला होता डीजेवर नाचताना धक्का लागल्याच्या कारणावरून खून झाल्याने मातंग समाजातील आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतले होते व त्यांच्यावर गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला आहे त्यानंतर मातंग समाजातील नागरिकांच्या घरावर अज्ञातांनी हल्ला करून तोडफोड केली व सामानाची नासधूस करण्यात आली असल्याची तक्रार प्रदिन चलना पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली आहे त्यापूर्वी समस्त मातंग समाजातील नागरिकांनी पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांच्याशी चर्चा करून दोषीवर कडक कारवाई करण्याची मागणी केली घराची तोडफोड व नासधूस करणाऱ्या आरोपीवर कारवाई झाली नाही तर येणाऱ्या काळामध्ये समस्त मातंग समाजाच्या वतीने मोठे आंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात आला यावेळी मातंग समाजातील नागरिकांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती जैन सर मी नेताजी सुभाषचंद्र बोस सेवाभावी संस्थाचा संस्थापक अध्यक्ष रत्नासम लांडगे आज आम्ही सकल मातंग समाज जालना जिल्हा याच्या वतीनं आज सगळे मातंग समाजाचे नेते व पुढारी आम्ही सगळे एक खट्टा जमा झाला आहे माझ्या घरी मिटिंग घेतली आहे मी आणि मिटिंगेमध्ये आम्ही अशी एक नियोजन एक बैठक ठरवली की आज सव्वीस तारखेला शास्त्रीय मल्ल्यामध्ये व्यंकटेश हे नावाचा हे नावाचा मुलाचा खून झालेला आहे त्यामध्ये मातंग समाजाचे सा, सात किंवा आठ आरोपींनी त्यांचा खून केला आहे आणि ते खून करून त्या मुलावर गुन्हा दाखल झाला आहे आणि ते डी जेच्या कारणाहून त्यांचं भांडणं झाले असं त्यांनी लिखित स्रोत दिलेला आहे मीडियावर आलेलं आहे पण ते खून झाला तर ते मुरंडी जे तांबे नावाचे व्यक्ती हे लोकगरीब लोक राहते त्यांचं घर अचानक फावण्यामध्ये आलं आहे त्यांची भीती पाडल्या त्यांचे दरवाजे फोडले टिव्या फोडल्या पलंग फोडले सगळ्या सत्यानाश त्यांनी केला आज ते पाच ते सहा दिवस झाले आज ते वळवण तंत्र भटकते आज त्यांनी माझ्याशी संपर्क साधला दोन तीन दिवसांनी ते माझ्याकडे इकडे सुरक्षित आहे आणि ते जे लेकरं बाळाच्या मैत्रमधे कोणी कोणामध्ये नाही आहे ते खूप रडतात वाडा फोडला त्यांचा दुसरं घरं फोडले मोठा बंगला फोडला मग आज आम्ही मातंग समाजाला ही गोष्ट माहिती नव्हती मग ही मी एक मॅचेस टाकून त्यांनी आमच्या मातंग समाजाच्या मोठ्या मोठ्या पुढाऱ्याला माहिती झाली आहे ते आमच्या अशोक साबळेराव पुन्हा पांडवसाहेब शिवराज जाधव हे असे अनेक मोठे मोठे कार्यकर्ते आहेत आम्ही मिटिंगवरून हे फैसला के केला की आम्ही एस पी भेटू भेटून आम्ही त्या गुंडशाही लोकांवर आम्ही गुन्हा दाखल करणार आणि त्याला आम्ही धडा शिकवणार की गोरगरीब लोकांचे घरं तुम्हाला फोडायचा अधिकार कोणी दिला कशामुळे दिला तुम्हाला संशयमुळे तुम्ही संशयितच्या लोकांच्या घरी आक्रमण केलं त्याचा नाश केला याची तुम्हाला भरपाई करून देणं आवश्यक आहे आणि हे गुन्हा दाखल त्यांना त्यांच्यावर झाला पाहिजे अशी आम्ही एस पी साहेबांना विनंती केली आणि कधी त्याला पोलीस स्टेशनला आम्ही सोडून सुनी त्यांच्यावर गुन्हा दाखल करणार आहे पाच सहा आरोपीची नावं आम्हाला माहीत आहे आणि पाच सहा आरोपीच्या आडण्यात आहे हे त्याला धडा शिकवणं गरजेचं आहे मी एवढं बोलून सुनी जय जय महाराष्ट्र म्हणतो मी रतन आश्रम नांदगे